नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांचे माझ्या या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आजचा जो आपला मुख्य विषय आहे त्याला अनुसरून आपण बोलूया आणि बोलणं अतिशय गरजेचे आहे. जसं की तुम्ही थंबनेल किंवा टायटल बघितलं असेल की आता शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत जे त्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई म्हणून हेक्टरी 50,000 रुपये द्यायला पाहिजे आणि ते दिलेच पाहिजे, कारण की अशी प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. स्वतः अधिवेशन चालू असताना आत्ताच आपले भास्ककरराव जाधव जे शिवसेनेचे उद्धव साहेबांसोबत एकनिष्ठ आहे असे आमदार आणि जे बोलायला खूप भयानक आमदार आहे, ते काहीही बोलू शकतात, काही म्हणजे मुद्द्याचं बोलतात आणि खरं बोलतात आणि बिनधास्त बोलतात, निर्भयपणे बोलतात. त्यांचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत हेक्टरी 50,000 रुपये द्यायला पाहिजे. आणि मला वाटते हेक्टरी 50,000 रुपये खूप काही जास्त रक्कम नाही आहे. शेतकऱ्यांचा खर्चच तेवढा असतो. शेतकऱ्यांचा त्यांनी संपूर्ण खर्च असं सुद्धा सांगितलं आहे त्यांच्या भाषणात. एकरी 10,000 रुपये, 18% GST आहे. शेतकरी किती पीक काढतो, किती फवारण्या करतो, पूर्ण हिशोब त्यांनी दिलेला आहे आपल्या भाषणात. तुम्ही त्यांचा व्हिडिओ बघा, त्याच्यानंतर माझा व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल की आपलं म्हणणं काय आहे, आपलं बोलणं काय आहे, आपलं दुखतं कुठं, शेतकऱ्यांचं चुकतं कुठं आणि सरकारचं कुठं चुकतं, त्यामुळे शेतकऱ्यांचं हमेशा दुखतं. ते असं हे आपलं आणि सरकारचं जुळूच नाही लागलं. काहून नाही जुळू लागलं? त्यांची धोरणच तशी आहे. आपलेच विम्याचे पैसे आपल्याला देत आहे. आता 1 रुपयात विमा काढला असेल, परंतु सरकारनं जर कंपनीला पैसे दिले असेल ते पैसेच आपले आहे ना, शेवटी आपलेच पैसे आहे ना, आपणच GST भरली ना. आपल्याजवळून कोणत्याही जे आपण फवारणीचे औषध टाकतो त्याच्यावर GST असतेच, आकातल्यासारखी कुत्र्यासारखी, ती GST आपण त्यांना भरा लागलो, म्हणजे आपला हप्ता आपणच भरा लागलो, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे 50,000 रुपये हेक्टरी मदत झालीच पाहिजे. आणि ही मदत होण्यासाठी तुम्ही कमेंटमध्ये सर्वांनी कमेंट करा की ही मदत झाली पाहिजे म्हणजे झाली पाहिजे, 50,000 रुपये शेतकऱ्यांना भेटले पाहिजे, जेणेकरून आपला व्हिडिओ तिथपर्यंत पोहोचला पाहिजे, आपलं मागणं सरकारपर्यंत, फडणवीस यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. आपण हे काऊन म्हणत आहोत? कारण खूप शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी आहे. अरे तुम्ही जिओ टॅगिंगद्वारे पंचनामे करसान, पण तिथं जिओची रेंज कुठं आहे? सध्या परिस्थिती सर्वीकडे जिओ झालेला आकातल्यासारखा, जिओनं तो बर्बाद करून टाकलाय, लुटून टाकलाय आपल्या महाराष्ट्राला, आपल्या देशाला. कुत्र्यासारखं खाल्लं जिओनं आपल्याला, अशा प्रकारची परिस्थिती आहे. कारण की रेंजच राहत नाही ना मोबाईलमध्ये. मी स्वतः लाईव्ह व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करतो, परंतु चान्सच नाही आहे लाईव्ह व्हिडिओ होण्याची, रेंज नाही. आणि डाटा जे आहे एवढा महाग करून ठेवला आहे आकातल्यासारखा, तर तुम्ही जर कॅल्क्युलेशन केले ना डाटाचं तर तुम्हाला समजून जाईल. तुम्ही थोडाफार विचार करत नाही शेतकरी हो, तर विचार करत चला. आपल्याला कशा प्रकारे इन्कमिंग आउटगोईंगसाठी मोबाईल चालू ठेवण्यासाठी रिचार्ज मारावा लागत आहे, अशा प्रकारची ही परिस्थिती आहे आजची. मग शेतकऱ्यांनी 50,000 रुपये हेक्टरी मागितले तर काय झालं आणि त्यांना दिले तर काय झालं, पण काहून देत नाही? एवढ्या मोठ्या प्रमाणात शेतकरी प्रधान आहे, कृषीप्रधान देश आहे, तेच काय या शेतकऱ्यांचं दुर्भाग्य आहे का? तोच तो कारण आहे का त्यांच्यावर अन्याय होत असतो सतत? अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. परिस्थिती निर्माण करणारा कोण आहे? सरकार आहे, मंत्री आहे, खासदार आहे, आमदार आहे. अरे तुम्ही म्हणता विराट कोहली 17 करोडात गेला, तुमचा रिषभ पंत 25 कोटीत गेला, धोनी 50 कोटीत गेला. एक आमदार निवडून आल्यावर 50 कोटी त्याची किंमत होत असते आकातल्यासारखी. ॲक्च्युअल फॅक्ट आहे ना, आमदार जसा निवडून त्याची किंमत वाढल्या जाते ना. ये म्हणून माझ्याकडं ये मध्ये सरकारमध्ये मंत्रीपद नाही बी दिलं तर तुला 50 कोटी देतो म्हणते. पण शेतकऱ्याचं काय? शेतकरी तर तिथंच धुऱ्यावरच मरू लागला ना बिचारा. त्याचं काय किंमत तुम्ही ठरवली आहे? नाही ठरवली. अरे त्याची जाऊ दे, त्याच्या माल त्यानं जे काढला आहे एवढी मेहनत करून त्याची काय किंमत आहे आजच्या परिस्थितीत? मी माझा तीळ विकायला गेलतो तर माझा तीळ 9,000 रुपये गेला पाहिजे होता, परंतु काय भाव गेला माहिती तुम्हाला? 7,800 रुपये तीळ माझा गेलेला आहे. तो त्याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत आत्ताच लवकरच. तो व्हिडिओ एवढा जबरदस्त असा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही हे चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून सत्य परिस्थिती का आहे तुमच्यासमोर मांडण्यासाठी मला सहज होईल, म्हणजे सहज माझी अपडेट तुमच्यासमोर पोहोचून जाईल. आपण असे तसे व्हिडिओ बनवत नाही दुसऱ्यासारखे, आपण स्वतः हजर राहून इथं व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत आहोत, जेणेकरून माझे जे काळीज आहे ते तुम्हाला समजलं पाहिजे, माझी जे तळमळ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, जेणेकरून इथं उभा राहून मी व्हिडिओ बनवतो. नाहीतर आपण आवाज टाकूनही व्हिडिओ बनवला असता, परंतु सत्य परिस्थिती हीच आहे ज्या परिस्थितीची तुम्हाला जाणीव असायला पाहिजे. तर भेटूया त्या व्हिडिओमध्ये किंवा दुसऱ्या अपडेटसोबत, परंतु तो व्हिडिओ आणि अपडेट pik vima आणि शेतकऱ्यांचे अपडेट आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे येत राहतील, त्याच्यासाठी तुम्ही आपल्यासोबत जोडून राहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान.